आणि धारावीमध्ये शौचालयाच्या जागेवर अनधिकृत मदरसा उभा करण्यात आला. हिंदूंच्या जागेवर एका ठिकाणी अनधिकृत मदरसा उभा करण्यात आला आणि या संदर्भात जाब विचारणाऱ्या तरुणाला आणि महिलांना जबर मारहाण करण्यात आली आणि त्यामुळं dharavi बगीचा इथल्या मारहाण झालेल्या कुटुंबियांची विचारपूस करण्यासाठी सध्या Nitesh Rane पोहोचले.
मला माहिती आहे आम्ही लोक कुठल्या पद्धतीचे लोक आहेत. आम्ही नाही बाबा घ्या लोकांची आयुष्यभर लढलो या लोकांनी काय काय करून घेतले आम्हा लोकांना हे लोक. तुम्ही कशाला एवढा विचार करता? मी स्वतः घेऊन जाईन तुम्हाला DCM साहेबांकडे की हा एक चांगला ऑफिसर आहे, याला द्या प्रमोशन 10 लोकांना देण्यापेक्षा. आजमा मला एकदा तरी, मला हे सगळं क्लिअर पाहिजे.
Yes sir, yes sir,
मला परत सांगायला लावू नये. हे लोकांनी कोणाच्याही तक्रार येऊन दे मला. या माझ्या यांच्या हात सुस्त सुजलाय, ह्याच्यापेक्षा कशाला पाहिजे तुम्हाला 307 पेक्षा दुसरं? या बिचारे हातात हात बिचारे सरळ करू शकत नाहीयेत. काय करता? बस ना, 307 झाला ना विषय, त्याच्या डोक्यावर लागलाय ना. पोलीस कसे केसेस बनवतात आता कॅमेरा समोर नाही सांगायचंय मला, नाही सांगायचं.
करतो सर.
हे लोक उगाच व्हायरल करतील म्हणून मी गप्प बसलो इथे, नाही तर बोलू शकलो असतो काय बोलायचंय ते.
सर
मला तक्रार नको, परत सांगतोय.
ये बिलकुल येणार नाही, बिलकुल येणार नाही.
मला त्या ग्राउंडवर एक मुलगा नको इथे.
Yes sir.
हे काय करायचं आम्ही BMC कडून तिथे काय गार्डन बनवायला सुरू करायचं आम्ही करतो, पण तोपर्यंत हे व्हॉलीबॉल व्हॉलीबॉल नको.
बस बस बस.
एका खेळण्यामुळे अगर अरे तिथे महिला चालू शकत नाही आणि तिथे तुम्ही यांच्या सगळ्यांची तक्रारी आहे.
त्यांना विचारा सर, माझ्याकडे कधी आले का ते लोक, म्हणून विचारा. या मावशींना मी विचारलं त्या दिवशी, त्या यांना मी बोलून विचारलं.
तुम्ही करा, 7-8 दिवसामध्ये करा.
येस सर, सर
मला 8व्या दिवशी नाही झालं तर आम्ही 9व्या दिवशी इथं मोर्चा काढणार.
करतो करतो.
मग काय हो भाषणामध्ये जी आई बहीण करील ना त्या लोकांची, मग तुम्हाला प्रॉब्लेम होणार. तुम्हाला माहिती आहे आमची भाषा चांगली नाही.
नाही नाही करतो मी. याला मध्ये विचारा सर, मी करतो, काळजी करू नका.
तुम्ही काय चिंता करू नका, काय होत नाही यापुढे. आपल्याला आता इथपर्यंत आलोय ना, आता आम्हालाही बघायचं ते लोक काय करतात, आम्हालाही बघायचं. आता आजमावून बघून दे. आता हे फक्त शेवटच्या वेळी यांना सांगतोय, नाही नंतर नाही सांगणार पोलिसांना. हा, तुम्ही फक्त व्यवस्थित तुमचा उपचार करून घ्या. हे जेव्हा बोलवतील स्टेटमेंटसाठी व्यवस्थित स्टेटमेंट आहे. मी सतत यांच्या संपर्कात असेल. पोलीस स्टेशनचा 307 घ्यायलाच लागणार नाही, घेणार. काय तुम्ही चिंता करू नका. काय भीतीचं वातावरण आहे हे समोर ते सगळं ते मटन बिटन काढून टाकायचं.
बिलकुल नाही, बिलकुल बिलकुल त्यांना
कारण कसं आता आम्हाला भीती वाटते, कारण मी माझ्या दोन मुली आणि मी आम्ही घरात असतो, माझे मिस्टर एकटेच आहे, मग मला भीती,
काही काय होत नाही, आमचं राज्य आहे, काय होणार नाही. तुम्हाला सांगतो, बघा आजमावून आता मला बघून द्या लोक कसं काय करतात,
आम्हाला प्रोटेक्शन
कळलं ना?
सर बिलकुल
पण पाहिजे इथे.
तुम्ही लक्ष ठेवा, इथे पाहिजे गाड्या फिरवा, गाडी फिरवा पाहिजे यांना, ह्या 3-4 घराच्या अवतीभोवती गाडी फिरवा.
नाही. इथं तुम्ही सध्या बंदोबस्त ठेवतोय सर, इथं बंदोबस्त ठेवतो सर,
हो, ऑन कॅमेरा मारलाय, एव्हिडन्स आलाय आपल्याकडे.
बंदोबस्त ठेवला इथे.
हा मग
त्या दिवसापासून या सर मी ठेवतो. इथून पुढे पण एक फिक्स पॉईंट करणार आहे. ऍडिशनल साहेब बोलणं झालं माझं.
एवढे फिक्स पॉईंट, व्हिजिबल पॉईंट तरी टाकायचे.
मला ही तक्रार कंटिन्यू दुसरी मिळाली.
बिलकुल येणार नाही सर, बिलकुल येणार नाही.
हे शेवटच्या वेळी बोलतोय तुमच्याशी, त्याच्यानंतर मी बोलणारच नाही.
साहेब, ज्या मुलाला यांनी पहिल्यांदा पकडलं तो 17 वर्षाचा म्हणून सोडून दिले, ठीक आहे, तुमच्या कायद्यात बसेल, पण त्यांनी इतके घाणेरडे शब्द बोलले ते त्याच्या कायद्यात बसले ते.
जे 17-20 त्यांची काय वय बघता तो, एक दोनाला तोडा ना तुम्ही, काय
आणि ते
निर्भयानंतर संपलं साहेब, आता निर्भयानंतर 15च्या वर जो
बोलता तुम्ही?
नाही ना.
इतके घाणेरडे म्हणजे हे
असेल.
काय ह्या मुलाला मारताना हा मुलगा लहान नाही, ह्याचं वय नाही, त्यांचं वय वय, आमच्या मुलांचे वय नाही.
मुलींबद्दल, आणि आमच्या मुली बाहेर पण नसतात, म्हणजे मुलींबद्दल इतके घाणेरडे शब्द बोलायचे म्हणजे.
परिस्थिती इथे बदलायला लागेल, नाही बदलली तर आम्ही हातात घेतो, बघू आम्हाला काय करताय.
येस सर, बिलकुल बदलणार नाही सर, मी बोलतो, काय काळजी करू, मी बोलतो.
ठीक आहे, येऊ ना मी, तुम्ही चिंता करू नका.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.